हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. खूप दिवसांनी व्हिडिओ काढतोय, ब्लॉगिंग काढ व्हिडिओ काढला नव्हता. आता व्हिडिओ काढायची आपली खरं तयारी पाहिजे. काही निमित्ताने नाही काढला मित्रांनो, बरेच महिना झाला, महिना दीड महिना आपली तुमची काय गाठ भेटत नाही, आहे का नाही? तर आज आपण आजपासून चालू करणार व्हिडिओ ब्लॉग बनवायला. हां, आमच्या आज या मुलीचा, माझ्या दीक्षाचा आज वाढदिवस आहे, तर सगळ्यांनी तिला शुभेच्छा द्याव्या, आहे ना बा? तुझा वाढदिवस आहे ना? हां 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 आईला पण सांगणार आहे आम्ही. तर तिचा मित्रांनो वाढदिवस आहे, तर प्लीज तिला सगळ्यांनी सबस्क्रायबर करा आणि कमेंट करा, शुभेच्छा द्या. आणि परत आपण संध्याकाळी केक कापायचा पण ब्लॉग बनवणार आहोत, तेव्हाही आपण व्हिडिओ छानपैकी बनवणार आहोत. तिचा वाढदिवस असल्यामुळं आजपासून मी म्हणलं आज तिचा वाढदिवस आहे, तर आजपासून डेली ब्लॉग बनवावे. काही काही कारणानिमित्ताने मित्रांनो राहून जातो ब्लॉग बनवायचं, कारण ब्लॉग बनवणं पण काही इतकं सोपं नाही आहे, जो करतो त्याला माहिती आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्या दीक्षाला, आमच्या मुलीला वाढदिवसाच्या शुभेच्छा सगळ्यांनी द्याव्या ही इच्छा आहे आपली. आणि कमेंट लाईक पण करा, आहे का नाही? तर चला आपण संध्याकाळी भेटूया. आता आपण तिची तयारी करू, काय तिला आणायचं, काय कपडे आणायचे, केक आणायचा आहे ना, केक पण आणायचा आहे मित्रांनो. तर आपण जाऊया संध्याकाळी, परत पुढचा कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. संध्याकाळी पण छान आहे. हा, पैसे पण मागते, पैसे पण देतो तुला. चला तर आम्ही आता केक आणला दीक्षाचा. बघा आता आता केक कापायची तयारी चालली आहे. तुम्हाला सकाळी म्हणलं होतं ना, आमच्या दीक्षाचा आज वाढदिवस आहे. काय मित्रांनो जास्त जोरात काय तयारी नाही केलेली आम्ही, म्हणलं होतं करावी पण काय नाही केली, कारण कुणी नाही, आम्ही तिघं चौघंच आहोत केक कापायला, आहे का नाही? त्याच्यामुळे काय जास्त आम्ही तयारी नाही केलेली आहे. बघा ही आणि ही नुसतं आम्ही जरा साधाच केक कापा म्हणलं, नेक्स्ट टाईम म्हणलं बघा तिचा चांगला व्हिडिओ आणि चांगल्या ठिकाणी काढा म्हणलं,
नीट जरा बोला.
कुठं असं म्हणजे हॉटेल बिटेलमध्ये जाऊन काढा म्हणलं नेक्स्ट टाईमला.
कारण पोरगा पण नाही, आमची आई पण नाही. उद्या आमच्या आईचं डोळ्याचं ऑपरेशन आहे, त्याच्यामुळं आम्ही जरा साधाच करतोय. हे बघा केक पण आणला आम्ही. केक तर एक नंबर आणलाय, दाखवतो मित्रांनो तुम्हाला. केक आणलाय, काढे बघा केक आणलेला आहे दीक्षा नावाने. आणि आमच्या दीक्षा बघा कशी नटली भारी बघा, वा कसली भारी नटली बघा. हा ड्रेस आहे तिच्या अंगावरचा.
अ दोडके बाई या. काय हो ते धुवून या मिसरी बिसरी.
हे बघा
मिसरी चुकून दोन मिनिट धुवून या.
कसा तिचा ड्रेस कसा वाटतोय मित्रांनो आम्हाला सांगा नक्की.
आता तरी असताना व्हिडिओ करायचं म्हणलं तर.
हा आता तुला सांगितलं होतं की आता सगळा पसारा पडतोय, त्याला काय करणार. ते दि ते ते स्टँड माझं
धरा.
स्टँड ते किती आहे?
काम व्हायला त्याच्यावरती काय बाकी काय दुसरा रिझन नाही त्याला. दोन कुठे गेले? आणि एस टीवर आलो आम्ही. हम्म, हम्म. हो. आपण तिघांनीच कापायचं आहे का नाही? चालेल, चालेल. काय माझं का मग?
तर कापला दीक्षाचा केक मित्रांनो आपण, झाला वाढदिवस दीक्षाचा. कुणाला ते तर आपण केक खायला लागलो दीक्षाचा पण. तर आमच्या दीक्षाला प्लीज शुभेच्छा द्या, सबस्क्रायबर करा, लाईक कमेंट करा. तर आजचा वाढदिवस आमचा संपला. तर नवीन व्हिडिओला पुन्हा परत उद्या सुद्धा सुरू होणार. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. बाय बाय कर बाळा.